Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जैन मंदिर तोडणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करा आणि मंदिर पुन्हा निर्माण करा. वडूजमधील जैन बांधवांचं तहसीलवर भव्य मोर्चा, शासनाला दिलं निवेदन. मुंबई विलेपार्ले पूर्वमध्ये असणाऱ्या जैन मंदिर तोडणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कार्यवाही करून व मंदिराचं पुनर्निर्माण करण्याची मागणी वडूज तालुका खटाव येथील जैन समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई विलेपार्लेमध्ये मुंबई महानगरपालिकेद्वारे 16 एप्रिल 2025 रोजी श्री दिगंबर जैन मंदिर तोडण्याची कार्यवाही करण्यात आली असून सुमारे 30 वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून या मंदिरामध्ये अनेक जैन श्रावक आपली पूजा अर्चा मोठ्या भक्तिभावानं करत आले आहेत. हे मंदिर ज्या प्रकारे तोडण्यात आलं ही अत्यंत निंदनीय, खेदजनक, संतापजनक बाब आहे. यामुळं संपूर्ण देशात खूप आक्रोश, संताप पसरलाय. असं सांगण्यात येतं की या कार्यवाही पाठीमागं हॉटेल समूहाचा व्यक्तिगत स्वार्थ दडला आहे आणि त्यांनी मुंबई महापालिकेच्या व्यवस्थेवर आपला प्रभाव निर्माण करून ही कार्यवाही केली आहे की जी अत्यंत घृणास्पद आहे. कृपया या गोष्टीस अत्यंत संवेदनशीलतेनं घेऊन आवश्यक ती कार्यवाही करण्याची व्यवस्था करावी. आमच्या मंदिराची तोडफोड करून समस्त जैन समाजाच्या आस्थेस, श्रद्धेस ठेच पोहोचली आहे. हे कार्य कोणत्याच पातळीवरती समर्थनीय नाही. तरी संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करून मंदिराची पुनर्निर्मिती करण्यासंबंधी स्पष्ट व तातडीनं निर्देश द्यावेत, अशा आशयाचं निवेदन जैन समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार आणि पोलीस ठाण्यामार्फत देण्यात आलं आहे. वडूज शहरातून मोर्चा काढत या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सकल जैन बांधव, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन अमर फडतरेसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आणि अशा क्रूरतेने केले की इथं चाललेली पूजा सुद्धा त्यांनी थांबवली, भगवंताच्या मूर्ती उचलण्यास सुद्धा वेळ दिला नाही. आणि आमचं जे सर्वात प्रिय देव, गुरु आणि शास्त्र असतं, आम्हाला जैन धर्मात जर काय प्रिय असेल, प्राणावरून प्रिय असेल तर तीन गोष्टी असतात, एक देव, एक गुरु आणि एक शास्त्र. आमच्या या शास्त्राची फार मोठ्या प्रमाणात त्यांनी अवहेलना केली आहे. त्या ढिगाऱ्याखाली सर्व आमची शास्त्र त्यांनी लोटून दिलेली आहेत. आम्हाला ती गोळा करण्याचा सुद्धा वाव दिला नाही. आमचे जे काही तिथं 5-25 श्रावक होते, त्या श्रावकांना मंदिरापासून खूप दूर लोटलं, ते प्रयत्न करत होते, त्यांना ढकलून दिलं, अक्षरशः त्या लोकांना त्यांनी पाडलेलं आहे. हे कुठंही कुठल्या शास्त्रात हे आपल्या भारतामध्ये हे कुठंही मान्य केलं जाणार नाही. ही सर्व आणि सर्व अमानवीय कृती आहे आणि ह्याला कुठली जात, कुठली पात असं काही नाही, तर हे जी काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी या संपूर्ण भारतामध्ये कार्य करत आहेत ती प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्ती विरुद्ध साहेब आमचा लढा आहे. आम्ही सर्व, तुम्हाला माहित असेल, जैन धर्म हा अहिंसेचे प्रवर्तक आहात. आम्हाला कुठल्याही प्रकारची हिंसा, शास्त्रात आम्हाला कुठल्याही प्रकारची हिंसा, अगदी एखाद्याला तोडून बोलणं सुद्धा आम्हाला मान्य नाही, आम्ही ते करत नाही. आम्ही असंच जीवन जगत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही सहकार्याची आणि प्रत्येक गोष्ट पुढं होऊन करण्याचे कार्य करत असताना आमच्या समाजाचं हे मंदिर उद्ध्वस्त करायचं काम काही ठराविक लोकांनी, जे लोक आपल्या स्वार्थासाठी वागतात त्या स्वार्थासाठी हे कृत्य केलेलं आहे आणि त्यासाठी त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही संपूर्ण भारतभर या यात्रा मोर्चे काढत आहोत. आम्ही या मोर्चातून दाखवून द्यायचं आहे की आम्ही जैन आहोत. आम्ही जरी अहिंसेचे पुरस्कर्ते असलो तरीही ज्या ज्या वेळी आमच्यावर अन्याय होईल, ज्या ज्या वेळी आम्हाला त्रास दिला जाईल, त्या त्यावेळी आम्ही संघटितपणे त्याचा प्रतिकार करू आणि हे अन्याय आम्ही जखडून टाकून देऊ, तोडून देऊ. आम्ही त्याच ठिकाणी मंदिर निर्माण करणार आहे. आम्ही संपूर्ण जीवाचे रान झालं, आम्हाला काही त्रास झाला तरी चालेल, पण आम्ही ते मंदिर जिथं असंघटित मानसिक लोकांनी ते उखडलेलं आहे त्यांच्या तिथंच आम्ही हे मंदिर अतिशय शांततेने उभारू हे निवेदन देण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. आमचं हे निवेदन आम्ही आपणास देणार आहे. हे निवेदन तुम्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, आपले तालुक्याचे ग्रामविकास मंत्री, पालकमंत्री आणि जे अल्पसंख्याक आयोगाचे शेख म्हणून अध्यक्ष आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवावं अशी संपूर्ण समाजामार्फत आपल्याला विनंती करण्यात येत आहे. आपण आमच्या या सर्व समाजातर्फे देण्यात येणाऱ्या निवेदनाचा स्वीकार करावा.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.